आणि मग खायला घ्या. आणि आपल्या इकडे
हा.
इथले.
हो.
यांच्या दीक्षेचा कार्यक्रम अवघ्या दहा मिनिटांमध्ये पार पडत आहे. सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
असे हात जोडा, म्हणा, हे प्रभू सच्चिदानंद श्री परमेश्वरा, तुम्ही दयाळू, मयाळू, कृपाळू, करुणाळू आहात. आज मी स्वइच्छेने सर्व कर्मकांडाचा ग्रहाचा गृहत्याग करून अनन्य भावे एका ईश्वराला शरण येत आहे. आज मी गृहस्थाश्रम सोडून संन्यस्त आश्रमामध्ये प्रवेश घेत आहे. माझा धर्म शेवटावर जाण्यासाठी आपण मला सहाय्य करा. मी गुरुआज्ञेप्रमाणे नित्यविधी निमित्तविधीचं आचरण आजपासून नियमित करेल. भिक्षाविधी कायमस्वरूपी सोडणार नाही. निमित्त गुरु माझ्या प्रतिभाताई पंजाबी यांनी मला प्रवृत्त केले. त्यांचे गुरुवर्य व माझे गुरुवर्य महंत नेमिराज बाबा आपल्या ठिकाणी. चला आता थोडंसं घ्या, थोडंसं नावानं घ्या.
नेमिराज बाबा यांना निमित्त करून विमलताई भुसारी राहणार गौना यांच्या दीक्षाविधीचा कार्यक्रम पार पडत आहे. त्या स्वइच्छेने
सगळ्याले एक एक वेळा देऊन या, एवढे साधू आहे.
आज रोजी दीक्षा घेत आहे.
इथून नंबर इकडे बसा, या लवकर इकडे बसा, या बाळाजी.
पार पडत आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
लीलाबाई आहे ना, लीलाबाई इकडे या ना.
येथील परमपूज्य पट्टाधीश महंत श्री नेमिराज बाबा यांना निमित्त करून विमलबाई भुसारी राहणार गौना यांच्या दीक्षाविधीचा कार्यक्रम पार पडत आहे.
विमलताई दामोदरराव भुसारी यांच्या देहाच्या पत्नी दामोदरराव.
भुसारी यांच्या देहाच्या पत्नी गृहत्याग करून संन्यस्त आश्रमामध्ये प्रवेश करत आहे. त्यांना खऱ्या अर्थानं ज्या निमित्त आहे म्हणजे त्यांना इथपर्यंत या मार्गाला योग त्यांनी आणला, अशा तपस्विनी प्रतिभाताई पंजाबी यांनी त्यांना प्रवृत्त केलेलं आहे. आणि प्रायचिताचा प्रॉब्लेम आला होता, तर मी म्हटलं आता तुम्ही एक काम करा, मोक्षमार्गाची वाटचाल वगैरे कशात तरी प्रायचित आहे तुम्ही करून टाका, का नाही तर उगीच रात्री मुक्कामी ते शक्य नव्हतं त्यांचं, नाही तर म्हटलं मुक्कामी आणा. तर आज सकाळी त्यांचं प्रायचित त्यांनीच घेतलं, सकाळी चार ते सहा. आणि आता म्हणजे नियमाप्रमाणे आमचा पंजाबी परिवार जवळपास इथे सर्व उपस्थित आहे. त्यात कातळ लावायची म्हटलं की थोडंसं बाहेरच्या परिवाराच्या वेगळा कोणाला तरी मान दिला पाहिजे, तर या दृष्टीनं आपल्या मंदिराचे व्यवस्थापक परमपूजनीय ईशा दृष्टी तिलकराज भोजने व ज्या निमित्त आहे ज्यांनी त्यांना प्रवृत्त केलं अशा तपस्विनी प्रतिभाताई पंजाबी हे दोघंही त्यांना कातर लावतील. आणि त्या मग परमपूजनीय महंत नेमीनाथ बाबा पंजाबी यांना निमित्त करून संन्यस्त आश्रमामध्ये प्रवेश करतील.
तो या हे कापड तुझ्या हातात नाही ते हातात बाबा, याच्यात केस काढून याच्यात टाकायचे याच्यात नाही याच्यात नाही, ह्या लावतील बाबा लावतील.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रिय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. या मंदिराचे व्यवस्थापक भोजने बाबा यांच्या हाताने कातरी लावण्यात आली आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय.
ठरवण्यात आले तर येऊन काही तो म्हणजे येतच नव्हता, आई मला दीक्षा घ्यायची आहे, आई मला दीक्षा घ्यायची आहे. परंतु दीक्षा घ्यायची आहे घ्यायची आहे करता करता या महिन्याच्या पहिलं त्यांनी दीक्षा मला दीक्षा घ्यायची आहे म्हणून ठरवलं. माझ्याकडे आले, आई मला दीक्षा घ्यायची आहे. एक वर्ष झालं, एवढं वय झालं त्यांनी, एवढी श्रद्धा त्यांची परमेश्वरावर. आणि सूत्रपाठ बिनपाठ मला त्यांनी बिनपाठ दिला. आताही पण त्यांना तो रोज संध्याकाळ सकाळी याचं पारायण चुकत नसते. पण एवढे आत ते दामोदरजी भुसारी लढले, ते व्यवस्थापक आहेत मंदिरात, त्यांचं नाव सुद्धा येतात आमच्या गावामध्ये. आम्हाला ताई तुम्हालाच निमित्त करून आम्हाला दीक्षा घ्यायची आहे, त्याची पूर्ण वाट बघितली, त्याच्यामुळे मी सगळ्यांना क्षमा मागते. आणि माझ्या हाताने एवढे कार्य घडून असंच घडत राहो, तुम्ही पण करत राहा. मी पर-, परमेश्वराला प्रार्थना करतो आणि त्याचा हात
परमपूज्य सत्ताधीश महंत देवराज बाबा यांना निमित्त करून संपन्न होत आहे. ते स्वइच्छेने बाबांच्या हस्ते दीक्षाविधी, तसेच या दीक्षाविधीला त्यांच्या परिवारातील सदस्य हजर असून त्यांची पूर्णपणे संमती आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तारविंद प्रभू की सर्वज्ञ श्री
सचिन
श्री गोपाल कृष्ण महाराज की.
आज या ठिकाणी श्री चक्रपाणी अवतार दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याच कार्यक्रमाचा औचित्याचा साधून हा योग संन्यास दीक्षेचा द्विस शर्कर योग या ठिकाणी आलेला आहे. प्रतिभाताई पंजाब यांनी फोन केला होता की बुवा एक संन्यास दीक्षा कार्यक्रमात देता येईल का, म्हटलं या बुवा घेऊन. पण योगायोगानं ते गवण्यावरून येताना त्यांना गाड्या मिळाल्या नाही, त्याच्यामुळे सगळे लोक गेल्यानंतर हा योग आला. तरी पण बरेचसे लोक भेटले आणि या ठिकाणी अवतार दिनाचा आता कार्यक्रम झाला, प्रवचन झाले, भाषणं झाले. त्याच्यामध्ये अवतार दिनाचं महत्त्व सांगितलं. हे तिसरे अवतार, तिसरे कृष्ण आपले चक्रपाणी महाराज, आणि एका वेळेस ते गोविंद प्रभूचे गुरु पण होते. दुसऱ्या वेळेस त्याच चक्रपाणी महाराजांनी कामाख्या हठयोगिनी निमित्त पुरत्याग करून हरिपाळाचा पती ते उठून हरिद्रपूरला येऊन चक्रधर नावाचा स्वीकार केला. म्हणजे तेच चक्रपाणी गोविंद प्रभूचे शिष्य झाले आणि एका काळात तेच चक्रपाणी गोविंद प्रभूचे कोण गुरु गोविंद प्रभूचे गुरु होते. तर अशी हे गुरु परंपरा, गुरुचं काय महत्त्व आहे आणि एवढे मोठे अनंत ब्रह्मांडे नायक परमेश्वर कसे निराभिमानी प असतात, ते स्वतः निमित्त करतात. वास्तविक ते अखंड ज्ञान आहे, तिथं काही कोणापासून घेण्याची गरज नाही. परंतु जीवाला उपदेश करण्यासाठी काही जी जीव ये कोणाला तरी निमित्त केल्याशिवाय कोणाला ज्ञान प्र होत नाही. आणि म्हणून वास्तविक अनंत ब्रह्मांडाचे नायक संदीपानाला श्रीकृष्णाला गुरु करावं लागलं. ते तर अनंत ब्रह्मांडाचे नायक होते, त्यांनी एवढं मोठं सर्व ब्रह्मविद्या सांगितली, चक्रधर स्वामींनी ब्रह्मविद्या सांगितली आणि त्या चक्रधर स्वामींनी श्रीप्रभू बाबांना गुरु केलं नाही का. तर प्रत्येक अशी प्रत्येक अवतारानं गुरुची परंपरा काय, गुरुचं महत्त्व काय हे सांगितलेलं आहे. गुरुशिवाय मार्ग नाही, गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय मुक्ती नाही. आपलं निरूपण झालेलं आहे. पण आता अनायसे हे संन्यासाच्या निमित्तानं योग आला, संन्यास घेतला. संन्यास घेणं फार भाग्याचं लक्षण आहे. संन्यासाचे भरपूर काही व्याख्या आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह, त्याग याचा करावा लागतो. पण जीव फार कठीण असतो. जरी काही गेलं इथं अन्य संप्रदायासारखं नाही आहे. येथेची जशी धरलीची पुरे. इथं थोडंसं जरी आपण क्रिया केली तर वाया जात नाही. द्रौपदीने एक अंबाडीच्या भाजीचं पान स अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी जीव घातले नाही का. सुदामाची एवढीशी चिमटभर पोहे सुदाम नगरी प्राप्त केली. एक चिंदी बांधली, हजारो वस्त्र प्राप्त केले. तसं इथं फक्त एवढंसं केस आणि वस्त्र काहीच दिलं नाही, घर नाही, दार नाही, मोह सोडला नाही जीवानं, तरी देव इथं केली क्रिया वाया जात.
काय होईल याच्यापासून कमीत कमी तुमची बँक बॅलन्स तयार झाली का संन्यासाची वासना केली किंवा जरी संन्यास पुढे घडून घेईल देव, पूर्ण चांगल्या प्रकारे आचरण करून घेईल, ज्ञानाचा योग पुरवेल. म्हणून इथं कोणतीच क्रिया वाया जात नाही, म्हणून केल्याशिवाय होत नाही, आधी केलेच पाहिजे. त्याप्रमाणे आपलं ह्या परंपरेच्या नुसार संन्यास घेणं शेवटच्या क्षणात का होईना किंवा नाही आपल्याच्यानं परिपूर्ण आचरण होत, कमीत कमी शिखासूत्राचा का त्याग होईना, तो वाया जात नाही, पुढे त्याची चाल वाढणार. आणि या काय त्यांच्या ह्या संन्यास जो आहे चांगल्या प्रकारे त्यांनी पार पाडावा. आणि भिक्षा विधीचा नियमित दोन घरं भिक्षा हे नियमित करायची आहे.
नाव ठेवायचं आहे नाव ठेवा.
आणि आता त्यांचं पूर्वाश्रीचं नाव जे आहे ते आहे विमलताई भुसारी.
भुसारी.
आता त्यांना नवीन नाव देण्यात येत आहे वंदनाताई पंजाबी. नवीन नाव काय आहे त्याच्या आजपासून?
वंदनाताई.
लक्षात ठेवा नवीन नाव, वंदनाताई पंजाबी.
वंदनाताई पंजाबी. हां, याच्यानंतर ते वंदनाताई ना पंजाबी या नावाने प्रसिद्ध राहतील. वंदनाताई देपेराज बाबा पंजाबी. हां, आणि प्रतिभाताई तुमच्या निमित्त गुरु आहे, त्यांनी तुम्हाला देव दाखवला, ते तुम्हाला गुरुस्थानी बहीण तर आहे पण ज्येष्ठ आहे तुमच्यापेक्षा, त्यामुळं तिचा मान सन्मान करणं, महत्त्व राखणं हे तुमचं काम आहे. कारण का तिच्यामुळं तुम्हाला देव मिळाला, ती निमित्त आहे तुम्हाला प्रवृत्त करायला. तर निमित्त मानिजे भाजी हे गुरु मानावे. तर अशा प्रकारे एखाद्यानं भाजी जरी शिकवली तरी त्याला त्याचं महत्त्व आहे. तसं त्यांनी जर तुम्हाला देव दाखवला तर त्यांनासुद्धा तुम्ही मानायला पाहिजे, त्यांना गुरुस्थानी ठेवायला पाहिजे. एवढं बोलतो आणि तुमचा संन्यास धर्म शेवटावर जावो. आणि चक्रपाणी अवतार दिनाची आपण सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला पण तुमचा संन्यास दीक्षा चांगल्या प्रकारे शेवटावर जावो म्हणून पर परमेश्वराला प्रार्थना करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान श्री चक्रपाणी महाराज की.
चक्रधर स्वामी की.
दीक्षाविधीचा कार्यक्रम पार पडत आहे. सर्वांनी या दीक्षाविधीला उपस्थित राहावं. सर्वज्ञ श्री.